वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहे आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो कडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनामाची मागणी करण्यात आली त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन करू असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात आला एक उद्वेग आणि एक असं रक्त असं आहे की या बाईला मुलगी नव्हे म्हणूनही अशी आहे का अजितदा काय नवीन या बाईला पद दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली अगोणी कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा दैशन पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती आगोणे कुटुंबावर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्या पण ह्या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाला त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला हे काही करत नाहीये तर तक्रार करणाऱ्या जनतेला तू चिल्लर म्हणताय आहे ती चिल्लर बाई आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणणारी पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाईत चिल्लर आहे तर माझी पदानी ताबोडकरीचा राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिमा झालेली आहे नुसतं जागा माझा भावा बघा असं चाललं नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल नट्टा पट्टा आणि निश्चित लावायची चांगल्या चांगल्या शाळे नेसायच्या नेत्यांबरोबर बसायचं भास झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडा छेडी लहान मुलींवर होतं काय केलं महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का रुपाली आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोरं पाठवली होती ती चार गाड्या भरून पोरं पाठवली काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरत आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जण आयोग 40 वर्षांपासून माहिती गाना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा कालपासून पाणी दिला नंतर त्याच टायमाला ही पोरांत कशी आली आणि कोणतीशी पोरा पोळशीची पण नव्हती जातलीस बही पोरा आली कुठना जाबर का नाही आमच्या अंगणाला आणि तिथे तुम्ही पोरा पाजला बायका तरी सांभाळाचा नाही भेटल नाही भेटणार नाही त्यांच्या समर्थनार्थ आज पालगांदरवाला देखील नाही करणार पालगांदरवाला हक्क साले चार गाड्या भरून पोलिसांनी बालगंधर्वला हकल कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर हे कसे आलं इथे ते तर दहा वाजल्यापासून येऊन बसली गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थ